राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हातभट्टी दारू निर्मिती व विक्री ठिकाणावर सातत्याने छापे टाकण्यात येतात. शुक्रवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद्ध यांच्या पथकाने गुळवंची तांडा ते खेड रोडवर सापळा रचून संजय नामदेव राठोड वय पंचवीस वर्ष, राहणार गुळवंची तांडा या इसमाला त्याच्या हिरो होंडा मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा सी जी ब्याण्णव एक्क्याण्णव वरून रबरी ट्यूबमध्ये पन्नास लिटर हातभट्टी दारू व तीन प्लास्टिक पिशव्यांमध्ये नव्वद किलो गुळ पावडरची वाहतूक करताना पकडले. या कारवाईत आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. त्याच्या ताब्यातून सदुसष्ट हजार आठशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याच पथकानं गुळवंची तांड्याच्या गोशाळेच्या पाठीमागे मोकळ्या जागेतील हातभट्टी अड्ड्यावर छापा टाकून आकाश राजेंद्र चव्हाण वय तेवीस वर्ष या इसमाच्या ताब्यातून एक भट्टी बॅरेल मधील शंभर लिटर रसायन व चार प्लास्टिक बॅरलमधील आठशे लिटर रसायन व एका रबरी ट्यूबमधील ऐंशी लिटर हातभट्टी दारू असा बेचाळीस हजार शंभर रुपये किमतीचा हातभट्टी दारू बनवण्यासाठी लागणारं साहित्य जप्त केलं. ही कारवाई प्रभारी निरीक्षक सुखदेव सईद, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट व प्रशांत इंगोले यांच्या पथकानं पार पाडली आहे. सोलापुरातील पहिली मानाची पालखी श्री साई श्रद्धा संस्था साई दरबार भद्रावती पेठ सोलापूरच्या वतीने बाराव्या वर्धापन दिनानिमित्त श्री साईबाबांची पुनर्प्रतिष्ठापना कार्यक्रम व गुरुपौर्णिमा महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन गुरुवार अठरा जुलै ते सोमवार बावीस जुलैपर्यंत शनिवारी सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी काशी महापीठ वाराणसी यांच्या शुभ हस्ते. रविवार गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. दुपारी तीन वाजता शहर परिसरातून श्रींची रथोत्सव मिरवणूक. या पालखी व रथोत्सव मिरवणुकीस भाविकांनी बहुसंख्येने उपस्थित राहून शोभा वाढवावी. आपले विनीत अध्यक्ष विनोद मुत्याल पंतुलू, उपाध्यक्ष नागेश बोल्लू, सचिव दामोदर पासकंटी व समस्त श्री साई श्रद्धा संस्था सर्व पदाधिकारी व कार्यकारी सदस्य.